आता तुम्ही भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व करताय. तर भारतीय जनता पार्टी या पक्षाकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन म्हणजे हा फक्त हिंदूंचा पक्ष.
नाही, बिलकुलच असं नाहीये.
हं.
जरी हिंदुत्ववाद हा एक प्रमुख मुद्दा जरी बीजेपी पक्षाचा असला, असं कुठंच नाहीये की बीजेपी, उलट मी तर म्हणेन बीजेपी हा सर्वसामान्यांचा पक्ष आहे, तळागाळातील लोकांसाठी काम करणारा पक्ष आहे.
हं.
आज ज्या काही विविध उपाययोजना जे बीजेपी सरकार आपल्यासाठी आणत आहे, ते तळमळीने ते गोरगरिबांसाठी आणत आहे की जेणेकरून सगळ्या स्तरावरच्या लोकांना त्याचा लाभ व्हावा. त्यामुळे मी असं कुठंच म्हणणार नाही की जरी हिंदुत्ववादी पक्ष असला तरी मायनॉरिटी कम्युनिटीसाठी हा धोकादायक किंवा घातक पक्ष आहे, अजिबात नाही. उलट सग-, उलट सर्वसमावेशकता ह्या ह्या पक्षाचं मूलभूत तत्व आहे. त्यामुळं बीजेपी सरकार आल्यापासूनच आपण पाहत आहोत की आपल्या गोरगरिबांना कितीतरी योजनांचा लाभ झालेला आहे. तर त्यामुळं बीजेपी हा एक कर्तृत्वशील आणि सृजनशील पक्ष आहे.